पॉलिसीबद्दल काय आक्षेप असेल तर माननीय मुख्यमंत्र्यांना शिवसेनेच्या शिष्टमंडळाने भेटून आपलं म्हणणं मांडावं.
तर काय वाटतं, आता पुन्हा आता अबू आझमी यांनी वादग्रस्त विधान केलेलं आहे वारी संदर्भातलं. वारीमध्ये गर्दी होते, मात्र नमाज पठण करत असताना तिथे गर्दी झाली ते अं, त्यावरती तक्रार करतात.
अबू आझमी ही महाराष्ट्राला लागलेली कीड आहे. सातत्याने महाराष्ट्रातलं वातावरण कशा पद्धतीने खराब होईल, कायम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम राजकारण करायचं. आषाढी वारीला आठशे वर्षाची परंपरा आहे. आषाढी वारी ही महाराष्ट्राची सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक ओळख आहे. आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या इथनं आळंदीवरनं पालखी निघते, संत तुकाराम महाराजांच्या इथनं देहू इथनं ती पालखी निघते. करोडो करोडो लाखो लाखो वारकरी पायी प्रवास करून पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी जातात. मुस्लिम समाजाचे देखील अनेक बांधव हे त्या वारीमध्ये सहभागी होतात, चालत जातात आणि वारीमध्ये सेवा देतात. त्यामुळे अबू आझमी कायम प्रक्षोभक वक्तव्य करतात, त्यांच्यावर कडक कारवाई महाराष्ट्र सरकारने केली पाहिजे.
तर त्यातच माजी आमदार वासिफ शेख यांनी देखील वादग्रस्त विधान केलं. औरंगजेब हा पवित्र माणूस आहे आणि राजकारणासाठी त्यांना बदनाम केलं जातं असं देखील केलं.
औरंगजेब हा क्रूर राज्यकर्ता होता, ज्यांनी आपल्या स्वतःच्या वडिलांना बादशाह शहाजहांना आठ वर्ष कैदेत ठेवलं, गादीवर बसण्यासाठी आपल्या सख्ख्या भावांना ठार मारलं. हा क्रूज क्रूर राज्यकर्ताच होता. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांवर अनेक आक्रमणं या औरंगजेबाने केली आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यानंतर ज्या क्रूर पद्धतीने हाल हाल करून बर्बरतेने त्यांची हत्या करण्यात आली, हा इतिहास महाराष्ट्र कधी विसरू शकत नाही. आणि म्हणून अशा औरंग्या प्रवृत्तीला कुठेही स्थान हे महाराष्ट्रामध्ये नाही. औरंगजेबाचं उदात्तीकरण कधीही महाराष्ट्र सहन करणार नाही.
तर मालेगाव साखर कारखान्याची निवडणूक होती, त्यातच आता पाहिलं तर संजय राऊतांचं म्हणणं आहे की पक्षाचे राष्ट्रीय नेते अजूनही गावातच फिरत आहेत, चेअरमॅन केल्यावर पाचशे कोटी चोवीस तासात घेऊन येतो असा दादा म्हणाले होते. त्या संदर्भातलं त्यांनी वक्तव्य केलं.
ज्यांना सहकार क्षेत्र समजत नाही, सहकार चळवळीमध्ये ज्यांचं योगदान नाही, या महाराष्ट्राला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासून ते वसंतदादा पाटील साहेबांपासून ते अगदी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सहकार संस्कृती महाराष्ट्रामध्ये वाढली. सहकार चळवळीमुळे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांमध्ये आर्थिक चांगले दिवस आले आणि त्यामुळे सहकारी क्षेत्राचं ज्ञान नसल्यामुळे अशा प्रकारचे वक्तव्य संजय राऊतजी करत असतात. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे शेतकरी आहेत, ते अभिमानाने नेहमी सांगतात. आणि त्यामुळे सहकार चळवळीमध्ये जर कोणी भाग घेऊन घेत असेल तर त्याच्यामध्ये काहीही चुकीचं नाही.
सर, शेतीचा विषय आलेला आहे. पुन्हा एकदा माणिकराव कोकाटे यांनी बोलले की शेतकऱ्यांनी कर्ज जे आहे ते भरलीच पाहिजे आणि काल मुख्यमंत्री म्हणतात की योग्य वेळी सरकार तो निर्णय घेईल.
युती सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी हे स्पष्ट केलेलं आहे की योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल. मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य हे अंतिम असतं आणि त्यामुळे जो शब्द माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिलेला आहे, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी दिलेला आहे, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी युतीचे नेते म्हणून दिलेले आहे, तो शब्द बळीराजाचा योग्य वेळेला शेतकरी कर्जमाफी करून युती सरकार तो शब्द पाळेल.
सर, भास्कर जाधव म्हणतायत की मी आता राजकीय संन्यास घेणार आहे.
शेवटी भास्कर जाधव साहेब हे शिवसेनेचे वरिष्ठ नेते आहेत, त्यांनी त्यांच्या काय भावना व्यक्त केल्या ह्या मी ऐकल्या नाहीत, पण तो शिवसेना पक्ष उबाठाचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यामुळे त्याच्यावर अधिक काय राष्ट्रवादी म्हणून मी बोलू इच्छित नाही.
तर भरत गोगावलेंच्या प्रश्नावर जयंत पाटलांनी टोला लगावलेला आहे. सीएम होण्यासाठी अघोरी पूजा केली जाते, एखाद्या मंत्र्यांनी केलं तर एवढं गांभीर्याने का घेतात?
शेवटी जयंत पाटील साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाचे प्रांताध्यक्ष आहेत, त्यांनी ते वक्तव्य केलं असेल तो त्यांचा अधिकार आहे, पण आम्हाला रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत आमची भूमिका स्पष्ट आहे. जो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब घेतील तो आम्हाला मान्य असेल आणि या विषयावर अधिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बोलू इच्छित नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.